नमस्कार, मी रेखा लोले. मी एक कन्नड गवळण मराठीमध्ये म्हणणार आहे. चणाप्पा चणगोंडा कुंभारानं केली घागर, चणाप्पा चणगोंडा कुंभारानं केली घागर, सुंदर दिसतय ग बाई मी पाण्याला आले ग, सुंदर दिसतय ग बाई मी पाण्याला आले ग, सुंदर दिसतय ग बाई मी पाण्याला आले ग. चणाप्पा चणगोंडा कुंभाराने केली घागर, चणाप्पा चणगोंडा कुंभारानं केली घागर, सुंदर दिसतय ग बाई मी पाण्याला आले ग, सुंदर दिसतय ग बाई मी पाण्याला आले ग, सुंदर दिसतय ग बाई मी पाण्याला आले ग. केळीच्या बागेत कशी वाकून येऊ ग, केळीच्या बागेत कशी वाकून येऊ ग, सुंदर दिसतय ग बाई मी पाण्याला आले ग, सुंदर दिसतय ग बाई मी पाण्याला आले ग. लिंबाच्या बागेत कशी मी लीन होऊ ग, लिंबाच्या बागेत कशी मी लीन होऊ ग, सुंदर दिसतय ग बाई मी पाण्याला आले ग, सुंदर दिसतय ग बाई मी पाण्याला आले ग. सुपारीच्या बागेत कशी शोधत येऊ ग, सुत सुपारीच्या बागेत कशी शोधत येऊ ग, सुंदर दिसतय ग बाई मी पाण्याला आले ग, सुंदर दिसतय ग बाई मी पाण्याला आले ग. तीन सहा नऊ चुन्याची केली घागर, तीन सहा नऊ चुन्याची केली घागर, सुंदर दिसतय ग बाई मी पाण्याला आले ग, सुंदर दिसतय ग बाई मी पाण्याला आले ग. लाटांच्या तळ्यात वाकून पाणी भरताना, लाटांच्या तळ्यात वाकून पाणी भरताना, सुंदर दिसतय ग बाई मी पाण्याला आले ग, सुंदर दिसतय ग बाई मी पाण्याला आले ग. दगडाला लागली ग माझी घागर फुटली ग, दगडाला लागली ग माझी घागर फुटली ग, सुंदर दिसतय ग बाई मी पाण्याला आले ग, सुंदर दिसतय ग बाई मी पाण्याला आले ग.
आगा ग ह्यो कोण माझ्या माथ्यावर बसलाय ग. आगा ग कोण ह्यो माझ्या माथ्यावर बसलाय ग. बोलत नाही काय त्याची कृष्णाची करणी ग. बोलत नाही काय त्याची कृष्णाची करणी ग. चणाप्पा चणगोंडा कुंभारान केली घागर. चणाप्पा चणगोंडा कुंभारान गेली घागर. सुंदर दिसतय ग बाई मी पाण्याला आले ग. सुंदर दिसतय ग बाई मी पाण्याला आले ग. सुंदर दिसतय ग बाई मी पाण्याला आले ग. नमस्कार. अशीच नवनवीन गाणी ऐकण्यासाठी Aai Cha Marathi Katta या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा.